मित्रांनो, तुम्ही जर या चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, म्हणजे माझ्या सर्व व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लगेच कळेल. मित्रांनो, माझं नाव महेश आहे. मी आणि माझा मित्र सुनील तेव्हा गोव्याला फिरायला गेलो होतो. मी नवीनच तेव्हा एक बोलेरो कार घेतली होती. त्यामुळे आम्ही दोघांनी अगोदरच ठरवलं होतं, नवीन कार घेतल्यावर गोव्याला फिरायला जाऊया. गोव्याला गेल्यावर इकडे तिकडे फिरलो, मस्त मौज मजा केली आणि त्याच्या दुसऱ्या दिवशी त्याच गोव्याच्या गप्पा गोष्टी करत आम्ही मुंबईला जाण्यास निघालो. आम्ही साधारण रात्री 9 ते 10 वाजता निघालो. तशी सुनीललाही ड्रायव्हिंग येत होती आणि नवीनच कार असल्यामुळे तोही ड्रायव्हिंग करायला उत्साहितच होता. म्हणून मीही त्याला ड्रायव्हिंग करायला माझी कार सोपवली. तसा मलाही कंटाळाच आला होता. आता सुनील त्या हायवेने ड्रायव्हिंग करत होता. आता रात्रही खूप झाली होती. काही अवजड वाहन सरकन आमच्या कारजवळून जायचे. सुनील सावकाशपैकी ड्रायव्हिंग करत होता. आता कालपासून फिरून फिरून मीही खूप दमलो होतो, म्हणून मलाही झोप आवरत नव्हती. म्हणून मी आता बराच वेळ झोपी गेलो होतो. आता सुनीललाही कळाले होते मला झोप लागली आहे, म्हणून त्यानेही त्याच्या गप्पा सांगणं बंद केल्या आणि तो शांतपणे ड्रायव्हिंग करू लागला. तोही काही गाणे गुणगुणत समोरचा प्रवास पार करत होता. आता सुनील केव्हापासून ड्रायव्हिंग करत होता म्हणून तोही दमलाच होता. म्हणून त्याने आता थोडं हलकं होण्यासाठी त्या हायवेच्या कडेला आमची कार थांबवली आणि त्याने मलाही झोपेतून उठवले. आता मीही माझ्या तोंडावर पाणी मारत आमच्या कारचा दरवाजा उघडून कारच्या बाहेर आलो. त्या हायवेच्या आजूबाजूचं शांत असं वातावरण होतं. आम्ही तिथं थोडा वेळ थांबल्यानंतर परत एकदा समोरच्या प्रवासाला निघालो. आता मी माझ्या चेहऱ्यावर पाणी मारल्यामुळे मलाही झोप येत नव्हती, म्हणून मी सुनीलसोबतच काही गप्पा गोष्टी करू लागलो. सुनील हा खूप भित्र्या स्वभावाचा होता हे मला माहीत होतं, म्हणून मी सहज सुनीलला म्हणालो, यार सुन्या, तुला माहीत आहे का या हायवेने भूत वगैरे दिसतात? सुनील लगेचच हपकतच म्हणाला, हे बाबा, मला सर्व माहीत आहे, तू प्लीज माझ्यासोबत आता अशा गप्पा करू नको. त्याच्या अशा बोलण्यावरून मला असं वाटत होतं या हायवेबद्दल त्याच्या मनात खूपच भीती निर्माण झालेली दिसते. म्हणून मी जे सुनीलला सांगत होतो ते सांगणं आता मी टाळलं. पण समोर आमच्यासोबत तसंच काही घडणार होतं हे मात्र आम्हा दोघांनाही माहीत नव्हते. आता तिथून आम्ही काही समोर आल्यावर आमच्या कारच्या त्या लाईटाच्या प्रकाशात समोरून त्या हायवेवर काहीतरी या बाजूने त्या बाजूला तो हायवे पार करताना दिसले. ते जे काय होते ते आम्हाला दुरून दिसले होते, म्हणून आम्ही जे काय होते ते मात्र आम्ही स्पष्ट बघितले नाही. ते बघताच सुनीलने जागेवरच गाडी थांबवली आणि मला म्हणाला, यार काय होतं ते जे आता आपल्या गाडीसमोरून गेले? मी त्याला लगेच म्हणालो, अरे असेल काही, चल समोर. आता आम्ही तिथून समोर निघालो. सुनील खूप भित्रा असल्यामुळे त्याच्या माथ्यावरून अक्षरशः घाम निथरत होता. मी लगेचच सुनीलला म्हणालो, एवढा कशाला घाबरलास? तो भूत वगैरे नव्हता, तो काहीतरी रानातला जंगली प्राणी वगैरे असेल. आता कदाचित सुनीलला थोडा धीर आला होता. आता आम्ही थोडं समोर आलो तर अचानकच सुनीलने आमची गाडी जागेवरच थांबवली. मी त्याला लगेचच म्हणालो, अरे बाबा आता काय झालं? तर सुनील मला खूप घाबरत आणि त्याचा श्वास फुलवत म्हणाला, अरे पुढं बघ ना. मी थोडा आज गाडीच्या सीटवर झोपलो होतो म्हणून मला समोरचे काही दिसत नव्हते. पण तेव्हा सुनीलने गाडी थांबवून मला म्हणाला, समोर बघ. तेव्हा मी लगेच उठून समोर बघितले तर समोर खूप विचित्र प्रकार चालला होता. त्या हायवेच्या कडेला साधारण 25 ते 26 वर्षाचा मुलगा अपंग अवस्थेत तो हायवे या बाजूने त्या बाजूला पार करत होता. पण तो साधारण अपंग मुलगा दिसत नव्हता. तो जर साधारण अपंग मुलगा असता तर आम्ही त्याला आमच्या गाडीत बसवून त्याच्या घरी सोडवून दिले असते. पण तो खूप विचित्र होता. तो हायवे तो पार करत असताना तो आमच्या गाडीच्या त्या लाईटाच्या प्रकाशात आम्हाला स्पष्ट दिसत होता. तो त्याची विचित्र मान फिरवत त्याच्या त्या विचित्र नजरेने आमच्याकडेच बघत होता आणि एखाद्या जंगली प्राण्याप्रमाणे समोर सरकत होता. हा असा नजारा मी माझ्या आयुष्यात पहिल्यांदाच बघत होतो. आम्ही साधारण 15 मिनिट तिथंच आमची गाडी उभी करून त्या मुलग्याकडेच बघत होतो. आम्ही अक्षरशः 15 मिनिटातच पूर्ण पाणी पाणी झालो होतो. आता हा समोरील नजारा बघून आम्ही दोघंही एकामेकांच्या चेहऱ्याकडे बघत होतो. आमच्या तोंडातून शब्दच फुटत नव्हते. पण तो मुलगा आता विचित्र प्रकारे सरकतच कुठं गेला त्या काळ्याकुट्ट अंधारात दिसतही नव्हता. हा सर्व प्रकार बघून माझा मित्र सुनील फक्त बेशुद्धच पडण्याचा राहिला होता. तो मुलगा आता दिशेनासा झाल्यावर सुनीलने लगेच गाडी चालू केली आणि आम्ही समोर निघालो. पण तिथून समोर जे आमच्यासोबत घडलं ते आणखीनच भयानक होतं. आम्ही समोर प्रवास करत असताना माझे अचानक लक्ष आमच्या गाडीच्या मागच्या काचावर गेले तर तोच मुलगा अक्षरशः त्या गाडीच्या काचाला चिपकलेला होता आणि जोरजोरात त्या गाडीच्या काचाला थोपटत होता. आता मी हे सर्व बघून खूपच घाबरलो. तरी मी हे सर्व सुनीलला सांगितले नाही की तो मुलगा अक्षरशः आपल्या गाडीच्या मागच्या काचाला चिपकलाय, कारण सुनीलला सांगितले असते तर कदाचित आमचा अपघातही झाला असता.
कारण सुनील ड्रायव्हिंग करत होता. पण समोर मला ज्या गोष्टीची भीती जाणवत होती तेच गोष्ट घडली. तो मुलगा आता जोरजोरात आमची गाडी ठोठवू लागला. म्हणून सुनील मला म्हणाला, अरे कशाचा आवाज येतोय? तर मी लगेच सुनीलला म्हणालो, अरे असेल काही, तू फक्त ड्रायव्हिंगवर लक्ष दे आणि समोर चल. म्हणून आम्ही समोर जाऊ लागलो. पण जे घडायचं नाही तेच आमच्यासोबत घडलं. तो मुलगा आमच्या गाडीच्या समोर बोनेटवर येऊन बसला आणि विचित्र किंचाळू लागला. त्याचा तो चेहरा आणि तो अवतार बघून मी आणि सुनील चांगलेच घाबरलो आणि तो विचित्र मुलगा समोर आमच्या गाडीच्या काचावर येऊन चिपकला आणि त्याच्या त्या हाताने त्या काचावर जोरजोरात त्याचे हात आदळू लागला. त्यामुळे आम्ही दोघांनाही समोरचं काहीच दिसत नव्हते आणि आमची गाडी त्याच वेगात एका मोठ्या झाडाला आदळली आणि आमचा अपघात झाला. आणि त्या रात्री आमच्यासोबत काय घडलं आम्हाला काही कळालेही नाही. पण जेव्हा सकाळ झाली तर आम्ही दोघंही मुंबईलाच मोठ्या हॉस्पिटलला होतो. कदाचित आमच्या गाडीमध्ये असलेल्या कागदपत्रांवरून पोलीस कर्मचाऱ्यांनी आमच्या घरच्यांनाही तिथे बोलवून घेतले होते. त्या अपघातामध्ये आम्हा दोघांचेही खूप शारीरिक नुकसान झाले होते. आम्ही काही दिवसाने बरे झाल्यावर जेव्हा हा सर्व प्रकार जो आमच्यासोबत त्या रात्री घडला होता तो आम्ही आमच्या घरच्यांना सांगितला तर कोणीही आमच्यावर विश्वास ठेवत नव्हते. काही दिवसांनी असाच काहीसा प्रकार आमच्या घराशेजारी असलेल्या एका परिवारासोबतही घडला आणि तो पूर्ण परिवार काही दिवस त्या विचित्र अपघातामुळे हॉस्पिटलमध्ये होते. त्यांच्या प्रकृतीत काहीसा सुधार झाल्यावर त्यांनाही हॉस्पिटलमधून रुजू करण्यात आले आणि घरी आल्यावर त्यांच्यासोबत घडलेला हा सर्व प्रकार त्यांनी आजूबाजूंच्या काही लोकांना सांगितला तर काही आजूबाजूंचे लोकही आश्चर्यितच झाले. त्या परिवाराने असा विचित्र प्रकार सांगितल्यानंतर मात्र आमच्या घरच्यांना कळाले होते, जो प्रकार त्या दिवशी आम्हा दोघांसोबत घडला होता तो मात्र खरा होता. मित्रांनो, कथा कशी वाटली नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि तुमच्याकडेही असे काही भयानक अनुभव असतील तर आम्हाला नक्की शेअर करा.